आज आपण बघणार आहोत एकदम सोपी अशी पफची डिझाईन. चला बघूया. सगळ्यात अगोदर नॉर्मल बाहीची मी मार्किंग केलेली आहे. नंतर पफ 3.5 इंच असं उभं आणि आडवं देखील 3.5 इंच घेत आहे, कारण की पफ मी नॉर्मल थोडाच करणार आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त पफ पाहिजे असेल तर तुम्ही 4, 5, 6 इंच घेऊ शकता, पण मी पफ थोडाच करणार आहे, लहानच करणार आहे, त्याच्यामुळे मी 3.5 इंच घेतला आहे. नंतर अलगद असा गोलाकार आकार देऊन घ्या, जसा मी व्हिडिओ दाखवला आहे तसा. आणि जसा आपण शेप दिला आहे त्याचप्रमाणे आपण काय करायचं, ती बाही कट करून घ्यायची. कट केल्यानंतर काय करायचं, आता आपली बाही कट करून झालेली आहे. तर आपल्याला चुना कुठून घ्यायच्या कळावे यासाठी मी 3.5 इंचावर एक चुटका मारला आणि सेंटरसाठी एक चुटका मारला. आता पुढच्या आकारासाठी अर्धा इंच घेऊन पुढच्या आकारासाठी मी शेप देत आहे. हा शेप ह्या बाहीला म्हणजे पफच्या बाहीसाठी दिला तरी देखील चालतो, नाही दिला तरी काही प्रॉब्लेम येत नाही बरं, परंतु मी देत आहे. बघा, जसा मी आकार दिला आहे तसा मी कट करून घेते. आता कट केल्यानंतर काय करायचं, आपल्याला ही पुढची साईड आहे अशी ओळखू येण्यासाठी मी पुढे देखील एक चुटका म्हणजे एक थोडासा लहान कट मारते. आणि नंतर काय करायचं, इथला चुटका आपण कटिंगमध्ये गेला त्याच्यामुळं तिथं देखील मी एक चुटका मारत आहे. नंतर काय, आता आपली बाही झाली आहे कट करून. बघा, बाहीचं आपलं कटिंग झालेली आहे. आता बघा, आता आपली झालेली आहे बाही कट करून. आता आपल्याला काय करायचं, मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी काय केलं आहे बघा, मी 4 पदरी घडी करून कपडा घेतला आहे आणि बंद बाजू माझ्या साईडला ठेवली आहे आणि खाली पलटण्यासाठी अर्धा इंच ठेवून मी राहिलेला कपडा कट करून घेत आहे. हे काठपदर साडीचं ब्लाऊज आहे. आता आपलं जे बाही कट केलं होतं ना आपण अस्तरची, ती बाही याच्यावर ठेवायची आणि अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायची. अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवायचं. बघा, मी जेवढा कपडा ठेवला आहे तेवढा देखील तुम्ही ठेवू शकता. आता आपण बाही जोडून घेणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, पहिलं आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते ठेवायचं सरळ, म्हणजे सव्वाशे साईडला ठेवायचं आणि बरोबर ठेवायचं. आणि आता ह्याच्यावर काय करायचं, लाईनिंगचं म्हणजे जे आपलं अस्तर आपण कट केलेली बाही आहे ना ते ठेवायचे. आणि जे आपली खालची साईड आपण अर्धा इंच ठेवलं होतं बघा, तिथले अर्धा इंच जे ठेवलं ना तिथून शिलाई मारून घ्यायचे, कारण आपण बाही कट करताना देखील हे अर्धा इंच जास्त घेतलं होतं.
माझी बाही होती बघा 9.5 इंचाची आणि मी खालचा अर्धा इंच आणि वरचा अर्धा इंचाचं मार्जिन टोटल मी बाही कट केली होती 10.5ची.
जर तुम्हाला बाहीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. आता काय करायचं, इथं बाही आपली शिलाई मारायची झाल्यानंतर ओपन करायची आणि एक दाब शिलाई मारायची. दाब शिलाई हे तुम्ही मारू शकता किंवा डायरेक्ट अशी पलटून देखील शिलाई मारू शकता. जर ही स्किप करायची असेल तरी देखील करू शकता. आता काय करायचं, मी पलटलं आणि पलटी करून अजून एक शिलाई मारली मी. तुम्ही ती दाब शिलाई न मारता हेच शिलाई जरी मारली तरी काही प्रॉब्लेम येत नाही, बाहीची फिनिशिंग छानच दिसते.
आणि आता हे मारल्यानंतर साईडला देखील जे एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आहे आपल्याला, म्हणून ह्या अस्तरच्या बरोबर आपण काय करायचं, थोडा थोडा कपडा धरून शिलाई मारत घ्यायची. बघा मी कसं शिलाई मारत आहे तसे देखील तुम्ही मारा. आणि बघा शिलाई मारायची झाल्यानंतर काय करायचं, हे जे उरलेला एक्स्ट्राचा जे कपडा दिसायला बघा आपल्याला, ते आपण काय करायचं, कट करून टाकायचं. बघा मी आता हे राहिलेला कपडा कट करत आहे. तोपर्यंत तुम्ही काय करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि लाईक देखील करून घ्या. चला का झाला बघा माझा कपडा कट करायचा. आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला कुठून चुना घ्यायचे आहे, त्याच्यामुळे हे जे चुटके मारले होते का नाही ते मी अजून एकदा मारून घेते, कारण की म्हणजे पुढच्या साईडला आपल्याला दिसाय म्हणून. आता काय करायचं, चुना कुठल्या डायरेक्शनने घ्यायचे ते लक्षात घ्या. आता मी ह्या ब्लाऊजला काय करणार आहे, जे आपला सेंटरचा आहे ना त्याच्याकडं तोंड करून चुना घेणार आहे. बघा म्हणजे जे आपलं सेंटर आहे ना त्याच्याकडं तोंड करून, कधी कधी आपण इकडं अपोजिट डायरेक्शनने देखील घेऊ शकतो, परंतु मला अशाच आवडते तरी असा पफ एकदम मस्त दिसतो. त्याच्यामुळं काय करायचं, सेंटरकडं तोंड करून चुना घ्यायच्या. बघा मी किती लहान लहान घेते, म्हणजे एवढं मोठं बी नाही आणि एवढं लहान बी नाही, मीडियम साईजच्या घेतल्या आहेत मी. बघा आता सेंटरपर्यंत आलं ते. आता सेंटरपर्यंत काय करायचं, सेंटरकडं आता असं तोंड करायचं, म्हणजे सेंटरकडं तोंड करून इकडच्या साईडच्या सुद्धा चुना सेम तशाच घ्यायच्या. बघा माझ्या चुना कशी घ्यायली मी ती लक्ष द्या, चुना मेन पॉईंट आहे त्यातला. झाल्या माझ्या चुना घ्यायच्या. किती मस्त अशी पफ बाही तयार झालेली आहे बघा, किती सुंदर दिसायला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक करत चला आणि नवीन कुठले व्हिडिओ पाहिजे हे कमेंटमध्ये देखील सांगत चला. नवीन चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.